नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या विषयामध्ये आपण शेती का परवडत नाही, बऱ्याच जणांचे आपल्याला यूट्यूबवर खाली कमेंट पडत असतात की शेती परवडत नाही, एवढा खर्च कसा परवडायचा, हे व्हायचं, शेती विकलेली परवडली, काय राहिले शेतामध्ये, ॲव्हरेज निघाना, चार पोत्याला एवढा खर्च करायला परवडतोय का, अशा वेगवेगळ्या कमेंट असतात. निगेटिव्ह पॉझिटिव्ह बऱ्याचशा कमेंट आपल्याला यूट्यूबवर पडत असतात. त्या संदर्भातच आपण जे काही चुका करतोय किंवा जी शासनाकडून आपली फसगत होते, आपण जे सबसिडी अनुदानाच्या जाळ्यामध्ये अडकलेलो आहे किंवा जे काही शासन वेगवेगळ्या योजना काढतंय, लाडकी बहीण, लाडका भाऊ किंवा वयस्कर माणसाला पगार, हे ते, त्याच्यामध्ये जी शासन आपले पैसे वाया घालवते, जे काय आपण खते घेतो त्या खतावर जे काय शासनानं सबसिडी दिलेली ती सबसिडीमधनं आपल्याला वाटतं की सबसिडीमार्फत आपल्याला खत आलेलं आहे, पण त्या सबसिडी त्यांनी 1000 रुपये आपल्याला दिलेली आहे. आपण एकरी एक पोतं पेरत असतो आणि आपण जे काय सोयाबीन वगैरे विक्री करणार असतो, जे काय आपलं निघालेलं उत्पादन आहे ते विक्री करणार असतो, त्याला भाव तुटपून असतो. आपला भावामध्ये नाही नाही म्हणलं तर 30-40 हजार रुपये प्रति एकर याप्रमाणे नुकसान होतं. आता सोयाबीनचा भाव जर तुम्ही 4000 रुपये क्विंटलनं पकडला तर 40,000 रुपये व्हायले 10 क्विंटलचे, आणि तेच जर आपण 10 क्विंटल सोयाबीन 8,000नं घातलं तर 80,000 रुपये व्हायले, 40,000 रुपये आपलं इथं नुकसान होते. आपल्याला ह्या गोष्ट लक्षात येत नाही आहेत. आपण म्हणजे तोंडावर पूर्ण झापडं लावतो ना त्या पद्धतीने झालं आहे. डोळ्यावर जसे आपण झापडं लावतो ना, इकडे इकडं बघायचं नाही, जे काय व्हायले ते होऊ दे, शासनाचे मोफत पैसे मिळालेत तर मिळू दे, आपल्याला आपलं इकडं किती नुकसान होईल हे लक्षात नाही गेलं आहे. इकडं आपल्याला 10 रुपये सबसिडी आल्यासारखं वाटतं किंवा अनुदान आल्यासारखं वाटतंय, पण जे काही शेतामालाचं जे आपलं उत्पन्न निघणार आहे त्याच्यामधनं जे काय आपण बाजारामध्ये त्याची विक्री करतोय, मार्केटला विक्री करतोय, त्याच्यातनं जे पैसे येतात ते पैसे निव्वळ तुटपुंजे आहेत आणि जे की आपला खर्च भागवण्यासाठी सुद्धा खूप त्याच्यामध्ये अडचणी होत आहेत. जे काही रिअल परिस्थिती घडते ना त्या संदर्भात सविस्तर विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर शेती परवडत नाही त्याचा मेन कारण सगळ्यात पहिलं की आपल्याला कोणाला काम करायला जीवावर यायले, कारण प्रत्येक गोष्ट आपण लेबरच्या मार्फत करून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. वैयक्तिक कोणाला काम करायचं नाही. काम काही दिवसभर नसते शेतामध्ये, 3-4 घंट्याचा जरी तुम्ही दिवसातनं वेळ दिला आणि प्रॉपरली सर्व कामं बाजूला ठेवून जर शेतीतलं फक्त काम केलं तर तुम्हाला लेबरवरचा जो खर्च तुमचा व्हायला ते लेबरवरचा तुमचा खर्च कमी होऊन जाते. दुसरी गोष्ट, जे काही शेतामध्ये आपण खतं बितं वापरायला लागलो की जे ठिबक करतोय, मल्चिंग करतोय किंवा काय करतोय, त्याच्यावर शासनाच्या सबसिडीमार्फत आपण ते खरेदी करून घेऊन येतो. शासन देतं सबसिडी, त्याला 1000, 1200, 2000, 4000, 20,000, 40,000 काय द्यायचे देते. आपण त्याची जी ॲक्च्युअल MRP असते, कारण आता DAPच्या पोत्यालाच पहा तुम्ही, DAPच्या पोत्यावर जवळपास 1350 रुपये त्याची विक्री आहे, म्हणजे MRP 1350 रुपये आणि 1160 रुपयाच्या जवळपास त्याला सबसिडी देते गव्हर्नमेंट. प्रति पोत्याला 1160 रुपये गव्हर्नमेंट सबसिडी देते. तर तेच पोतं जर आपण 2,500ला 3,000ला खरेदी केलं तरी आपल्याला परवडते. ते 3,000ला पोतं घेऊन शेतामध्ये पेरा आणि जे आपलं उत्पादन आपण विक्री करतो ते कमीत कमी 8,000 10,000 रुपये क्विंटलनं सोयाबीन आपलं गेलं तर 100% आपल्याला परवडते. कारण आपलं कसं व्हायले, अनुदान मिळायला लागले, विमा मिळाला आहे, विमा तर आपल्या हक्काचा आहे, विमा मिळायलाच पाहिजे, विम्याच्या मी विरोधात नाही, पण अनुदान आणि सबसिडी हे कदापि आपण घ्यायला नाही पाहिजे, आपण ते टाळायला पाहिजे. आणि शासनानं पण असले फालतू धंदे जे आहेत ना, विनाकारण काही सबसिडी द्या, काही योजना द्या, अशा पद्धतीनं जर पैसे दिलं तर एक तर शेतकरी बी त्यात हांडगा व्हायला आणि जे काम करणारे लेबर आहे ना त्यांना पण कामाची गरज राहिली नाही. तुम्ही मागं बघा, एक 5-10 वर्षापूर्वी लेबर भरपूर मिळत होता. आज परिस्थिती अशी आहे की 2000 रुपये मोदीचे आलेत, 1500 रुपये लाडक्या बहिणीचे आलेत, आता 5-6 हजार रुपये लाडक्या भावाचे यायला चालू होतील. अशाच योजना पुढे वाढत जातील. लाडका सासरा, लाडका सून, लाडका मेहुणा, लाडकी मेहुणी, अशा काही फालतासारख्या या योजना काढायला चालू करतील. कारण हे कसं झालं आहे, जे काही आपला जे व्यावसायिक आहेत किंवा जे काही जॉब करणारे लोक आहेत त्यांचा जो टॅक्समधनं पैसा कट होतो ना, जो की सरकारला जमा होतो, त्याचं जे योग्य नियोजन लावायचं असतं की लोकांची आर्थिक परिस्थिती कशी सुधरेल, जे काही तरुण मुलं आहेत त्यांना नोकरीचा व्यवसायाचा कुठला सोर्स नाही, मग ते नोकरी करण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी मार्केटला कसा स्कोप तयार होईल. समजा एखादं एरिया आहे, आता आमच्या जवळचं जे गाव आहे मोठं आंबेजोगाई, ह्याला मराठवाड्यातील शैक्षणिक पंढरी असं ओळखतात. पण या ठिकाणी कसं आहे, राहायचे वगैरे व्यवस्थेच्या खूप अडचणी आहेत. इथं जर MIDC वगैरे झाली तर त्या व्यवसायाला जो व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांना पण ते बरं पडेल, खाण्यापिण्याचे व्यवसाय चालतील, असं वेगवेगळ्या गोष्टी वाढत चालतील. ह्या शासन काय करायला लागले, कुठं 6000 रुपये शिक्षण झालेल्या मुलाला दे, डिप्लोमा झालेला एवढा दे तेवढा दे, मग ते काला काम करणार आहे, काम करण्याची ती जाणतच राहणार नाही ना. 6000 रुपये महिन्याला म्हणजे दिवसाला 200 रुपये मिळाले, 100 रुपयाची दारू आणि 100 रुपये बाकीचा खर्च, काम करण्याची गरज पडणार नाही ना. त्याच्यामुळे त्या गोष्टी होत आहेत. कुणी याच्यावर मोकळं बोलायला तयार नाही आहे, फक्त पैसे येतात, प्रत्येकजण उचलायला चालू आहे. मोदीचे 2000 घेताना मजा वाटते, पण ज्यावेळेस मोदी स्क्रीनवरून भाषण करायला चालू करतो त्यावेळेस त्याला आपण शिव्या घालतो, नालायका तू कांद्याचे बाजार बंद केले, कांद्याची जी निर्यात करायची होती ते बंद केली, सोयाबीनला तू भाव देना, तेलाची आवक बाहेर न करायला, ह्या गोष्टी आपण शिव्या द्यायला चालू करतो. पण ज्यावेळेस आपण 2000 उचलतो त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही. हे जे गव्हर्नमेंट आहे ना, कुठलं बी उद्या, हे असू द्या नाही तर मागचं असू द्या, हे तुम्हाला हांडगं बनवायचा प्रयत्न करायला, जेणेकरून कसं आहे तुम्ही घरातच बसलं पाहिजे, तुम्हाला काम करण्याची तुमची इच्छाशक्ती आहे की आणि तुमची जी कार्यक्षमता आहे ते कार्यक्षमता पूर्ण तुमची ढासळली पाहिजे, जेणेकरून तुम्ही काम करणार नाहीत, असेच बसून बसून राहणार. आणि फुकटचं जे येतं आहे 10 किलो तांदूळ 20 किलो गहू ते आणणार आणि 1000 रुपयाला गॅसची टाकी आणून अन्न शिजवून खाणार. एवढे आपण विचित्र आहेत, आपल्या डोक्याला समजून सुद्धा गेलं की परिस्थिती काय व्हायली आणि कुंकड आपण काय करायला लागलो. तुम्ही प्रत्येक एकरचा, आपण आता शेतावरच बोलणार आहोत, तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी आपण विचार करूया की आपण एक खताचं पोतं आणलं, एका पोत्याला 1000 रुपये सबसिडी मिळाली धरा तुम्ही, आपण एक एकरला ठिबक केलं, एका एकरच्या ठिबकला आपल्याला 20,000 रुपये सबसिडी मिळाली, झाले 21,000 रुपये. बाकीच्या इतर काही निविष्ट आपण आणल्या 30,000 रुपये सबसिडी धरू आपण, आपलेच पैसे गव्हर्नमेंट आपल्याला द्याले. आपल्याला वाटतं की शासनाने योजना दिली, योजना बिजना काही नाही. हे कसं झालं, त्यांच्या हातात कारभार आहे, त्यांच्या हातात सत्ता आहे, म्हणून त्याची पैशाची कशी विल्हेवाट लावायची ह्याचं सुद्धा त्यांना भान नाही. कसा बी पैसा इसकाडायला चालू आहे आणि आपण त्याच्यामध्ये विनाकारण फक्त फेसबुकवर यूट्यूबवर कमेंट त्याला टाकत चालतोय. ज्यावेळेस इलेक्शन होतं त्यावेळेस आपण सगळ्या गोष्टी मागच्या विसरून गेलेलो असतो, त्याला निवडून दिलेलं असतं. एक बघा व्हिडिओ खूप मोठा व्हायला आहे, पण जीव तुडून, कारण हा व्हिडिओ करण्यामागचं कारण काय, आपण हा स्क्रिप्टेड व्हिडिओ नाही किंवा काय नाही, हा व्हिडिओ करण्यामागचं कारणच आपलं एक होतं की जी पोटतिडकी आहे ना किंवा ज्या गोष्टी घडाल्यात हे तुम्हाला कळायला पाहिजे. बऱ्याच जणांना कळते पण बोलत नाहीत, एकमेकाशी चर्चा करत नाहीत.
ह्या गोष्टी आहेत. तर आपण जे निवडून देणारे लोक असतो ना ते कसं कसं पाहिजे किंवा जे मंत्री खातं वाटप होतं ना, आपल्याला काही लई राजकारणातला कळत नाही अशातला भाग नाही, पण नागरिकशास्त्राचा आपण अभ्यास केलेला आहे. नागरिकशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीचं वर्णन केलेलं आहे, कोणता मंत्री कसा असा पाहिजे, काय असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. क्रीडा मंत्री हा क्रीडा क्षेत्रातलाच असायला पाहिजे, त्याला कळल नेमकं खेळाडूच्या समस्या काय आहेत, खेळाडूची प्रगती होण्यासाठी किंवा खेळा क्षेत्रामध्ये वेगवेगळे मुळे येऊन त्याचे जे काही देशाचं भविष्य आहे किंवा जे काही गोष्टी व्हायच्यात त्या संदर्भात त्याला जाण असायला पाहिजे. तो क्रीडा क्षेत्रामधलाच माणूस क्रीडा मंत्री पाहिजे. त्या दुसरी गोष्ट एक आली शिक्षण मंत्री, जो की PhD चांगलं एज्युकेशन घेतलेला माणूस जर तुम्ही निवडून दिलेला असेल तर तो त्या क्षेत्रामध्ये त्याला माहिती आहे की अडचणी काय असतात काय असतात, त्या संदर्भात नियोजन करून ती शिक्षणामध्ये कशी आपल्याला वाढ करता येईल, मुलांना जे काही समजा पुस्तकाचं वाटप आहे किंवा जे काही आहे त्याच्यामध्ये कसं करता येईल. आणि शिक्षण जे आहे ते मोफत जर केलं तर सर्व लोक चांगलं शिकतील. कारण काय वेळेला काही जणाला आरक्षणाच्या नावाखाली फीस कमी असते, काही जणाला फीस जास्त असते. मग गोरगरीब सगळे एकाच पद्धतीने आपण धरायला पाहिजेत. तुम्ही मोफत शिक्षण करा, जे की बालवाडीपासून ते हायली ग्रॅज्युएशन जे आहे तिथपर्यंत तुम्ही मोफत शिक्षण करा ना, मग आपण समजूया की देशाची खरी प्रगती होते. झाला विषय ह्याच्यातला. तिसरा विषय आपण धरूया की कृषी क्षेत्र. कृषी क्षेत्रामध्ये कुठला माणूस पाहिजे, ज्याचं BSc agri MBA झालेला चांगला माणूस आहे, ज्याला ॲग्रिकल्चरमधलं चांगलं नॉलेज आहे, ज्याला शेतकऱ्याच्या विषयी चांगली तळमळ आहे आणि शेतीच्या काय तक्रारी आहेत त्यानं जवळून बघितल्यात, अशा माणसाला तुम्ही कृषी मंत्री करायला पाहिजे. कृषी मंत्री तुम्ही उचलताय कुठलाही घेताय, ज्याचा अर्थ काही संबंध नसते, फक्त आलं की छापीत चालायचं एवढाच फक्त प्रकार आहे. आणि जी काय प्रशासकीय यंत्रणा आपण फक्त तीन डिपार्टमेंट धरलेत, कारण मेन हाच विषय कृषी, शिक्षण आणि क्रीडा. आणि ही जी काय लोन म्हणजे आर्थिक मंत्री जो असतो ना, अर्थमंत्री, जे की उपमुख्यमंत्र्याकडे पद असतं, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण अर्थमंत्र्याचं काम काय आहे, जे की राज्यामध्ये किंवा देशामध्ये जे काय बँका चालायला लागल्यात ते बँका कर्ज वाटप कुणाला करतायत, जे की व्यावसायिक नवीन आहेत उतरलेले त्यांना व्यवसायिकांना चांगलं कर्ज मिळतंय का, बँक त्यांची काय लुबाडणूक करते का, ह्या गोष्टी बघायला पाहिजेत. बँकेचं गेलं तर कमिशन बेसिसवर कर्ज दिलं जातं आहे. ज्याला ज्याला अनुभव आला असेल त्यांनी खाली कमेंट करा. परिस्थिती खूप विचित्र आहे. आणि हे जेवढे बी मंत्री आहेत ना, एकमेकाला कुठल्याच गोष्टीची काही घेणं देणं नाही. डीपमध्ये काही नियोजन नसते झालेलं, काही नसते. 5 वर्ष आले तर आपलं घर तरी ढकलीत चालायचं, पुढच्या इलेक्शनला येताल का नाही येताल याचा काहीच विषय माहीत नसतो. आणि जी काही समाज आहे आपला सगळा, शेतकरी वर्ग असू द्या किंवा व्यावसायिक वर्ग असू द्या किंवा नोकरदार वर्ग असू द्या, सगळ्यांची बोंब हेच आहे, फुकट मिळते घ्यायला चालू आहे. पण ह्यानं एक लक्षात घ्या, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, एक 5-10 वर्षामध्ये आपली परिस्थिती अशी होणार आहे, आपण अकार्यक्षम होऊ. अकार्यक्षम म्हणजे आपल्याला काम करता येणार नाही आणि फुकट खायची सवय लागेल. ह्याच पद्धतीनं हे शासन करायला लागले. तुम्ही सबसिडी बंद करून टाका, फुकट अन्न द्यायचं बंद करून टाकला, युरियाच्या खताची किंवा प्रत्येक खताच्या किमती वाढवा, पण बाजाराला पण भाव द्या, हे पण खूप महत्त्वाचं आहे. कारण इकडं 2000 रुपये सबसिडी द्यायची आणि तिकडं 8000ला वाच लावायची, असा एक प्रकार करायला लागला आहे. आणि शेती करताना महत्त्वाचे जे की स्वामीनाथन आयोगानं, जे की MS Swaminathan म्हणून जे होते शास्त्रज्ञ, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की 40% रासायनिक, 30% जैविक आणि 30% सेंद्रिय या पद्धतीनं शेतीचा अवलंब करा. बरेच दीडशाने नैसर्गिक शेती करायला निघालेत, नांगर करायचं नाही काय नाही, हाय असं पेरायचं. अहो ज्यावेळेस हरित क्रांती आली 1986-87च्या काळात, आपल्याकडे 1993पासून लागू झाली. ज्यावेळेस हरित क्रांती आली ना त्याच्या अगोदर लोकांचे खायचे वांदे होते. तुमचे आजोबा पंजोबा जर आता असतील तर त्यांना विचारा, एक काळ असा होता तो की खायचे वांदे होते. लोक ज्वारीच्या पिठामध्ये किंवा हा बाजरीच्या पिठामध्ये कुरडू गरगट असा पाला मिक्स करून खायचे का तर ते पुरवली यावं. परिस्थिती एवढी वाईट होती. हरित क्रांती आली, देशाची प्रगती झाली, सगळ्या जगाची प्रगती झाली, पण त्या हरित क्रांतीमधनं जी की सेंद्रिय, जैविक आणि रासायनिक या तिन्ही पद्धतीचा अवलंब करून जी की त्याचं स्टेबिलायझेशन ठेवायचं होतं ते झालं नाही. सगळं रासायनिककडंच वळलं गेलं. त्याच्यामध्ये बी स्वार्थ शासनाचा, कृषी विभागाचा होता. कारण जे काही त्यातनं टॅक्सेस मिळतात किंवा जे की कमिशन वगैरे जे काही मिळतं कंपन्याकडनं वगैरे, त्याच्यामुळे त्यांनी सगळं सेंद्रिय रासायनिकवरच उठून टाकलं. आणि आज कृषी विभाग आपल्या मागं लागला की सेंद्रिय करा. अरे खायचं नुक वांदं होईल ना, कारण एवढं व्यवस्थित करून सुद्धा उत्पन्न निघायला गेलं आणि सगळं तर तुम्ही 100% सेंद्रियाच्या मागं लागला, खायापुरतं सुद्धा उत्पन्न निघणार नाही. एवढं विचित्र परिस्थिती होऊन बसेल आपली. त्यामुळे शेती करताना 30% जैविक, 30% सेंद्रिय आणि 40% रासायनिक या पद्धतीने नियोजन धरा. शेती परवडते, सर्व गोष्टी परवडते. आणि जे काही आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलं ना ते डीपमध्ये त्याचं जरा थोडंसं मनाला हे करून किंवा डोक्यात घालून विचार करा, तुमच्या लक्षात येईल आपली परिस्थिती काय होईल आणि दिवसेंदिवस आपण कुंकट बॅकडाऊनला चाललो. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.